सभापती महोदय, एकशे दोन हे गर्भवती महिला, लहान मुलांसाठी गंभीर आजारासाठी असणारी.
हे उभे राहिले ना.
सभापती महोदय, गर्भवती महिला, बालकांसाठी गंभीर रुग्णांसाठी ही एकशे दोनची फॅसिलिटी आहे. परंतु उत्तर जे आहे अतिशय खेदजनक उत्तर याच्यामध्ये आहे की केंद्र सरकारचं अनुदान न आल्यामुळं अशा पद्धतीनं देयकं देऊ शकलेले नाही. सभापती महोदय, गावोगाव अक्षरशः उसनवारीवर या रुग्णवाहिकामध्ये डिझेल भरलं गेलेलं आहे. परंतु आपल्या राज्याची एवढी वाईट अवस्था झाली की केंद्र शासनाचे पैसे आले तरच एकशे दोन चालेल, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकारचे येतील, येत असतात, आजचे उद्या होत असतं, परंतु याच्यासाठी राज्य सरकार येणार का, स्वतःची स्वतंत्रपणे प्रोव्हिजन करणार का?
माननीय मंत्री महोदय.